राज्यामध्ये विविध रस्ते प्रकल्प हाती घेतले जात आहेत. काही महामार्गांचा विस्तार केला जातोय तर काही महामार्ग नव्यानं बनवले जात आहेत. कागल सातारा या महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. या कामाअंतर्गत अनेक मोठे बोगदे तयार करण्यात येणार आहेत. त्यामध्ये मंगरायाची वाडी, मेनन पिस्टन, नागाव फाटा, सांगली फाटा या ठिकाणी पंचवीस मीटरचे तर उचगाव, उजळाईवाडी, कणेरीवाडी या ठिकाणी वीस मीटरचे बोगदे तयार होणार आहेत. कागल ते सातारा या दरम्यान एकशे तेहतीस किलोमीटर अंतराच्या मार्गाचं सहा पदरीकरण करण्यात येणार आहे. तर वारणा नदी ते कागल या एकोणतीस किलोमीटर अंतरावर अनेक ठिकाणी बोगदे बनवले जाणार आहेत. या मार्गावर केलेल्या सर्वेनुसार जिथं अपघात होण्याचं प्रमाण जास्त आहे त्या ठिकाणी हे बोगदे बनवले जाणार आहेत. त्यामध्ये मंगरायाची वाडी, मेनन पिस्टन, नागाव फाटा, सांगली फाटा या ठिकाणी पंचवीस मीटरचे तर उचगाव, उजळाईवाडी, कणेरीवाडी या ठिकाणी वीस मीटरचे बोगदे तयार होणार आहेत. मंगरायाची वाडी या ठिकाणी औद्योगिक वसाहत असून दोन्ही बाजूला शेती आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत बोगदा बनवण्यात येतोय. तसंच शिरोली एम I D सीमध्ये मालवाहतूक गाड्यांची ये जा सुलभ रीतीनं व्हावी यासाठी शिरोलीजवळ बोगदा होणार आहे. तसंच मागील अनेक दिवसांपासून अपघाताचा स्पॉट बनलेल्या नागाव फाट्याजवळ आणि शिरोली सांगली फाटा इथं सांगलीला जाण्यासाठी जुना एक मार्गी मोठा बोगदा होता, तिथं आता दोन्ही बाजूला बोगदा होणार आहे. तसंच उचगाव ते हुपरी या ठिकाणी जाण्यासाठी तिथं सध्या लहान बोगदा आहे, मात्र या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत असते. या ठिकाणी सध्याचा बोगदा पाडून नवीन वीस मीटरचा बोगदा बनवला जाणार असून उजळाईवाडी, के I T, Gokul Shirgaon, Kaneriwadi या ठिकाणी वीस मीटरचा बोगदा बनवला जाणार आहे.